आता आमची जाळी रेडी झाली आहे. आता आम्ही कलर करणार आहे.
आम्ही फक्त व्हिडिओ पुरता कलर करणार आहे, बाकीचं काम मलाच करायचे.
नमस्कार मंडळी, good morning, welcome to my vlog. तर आज संडे, बाप्पांची तयारी करतोय. तर तुम्ही बघू शकता हे. चला, आज माझी बायकोनी काहीतरी नवीन रेसिपी ट्राय केलेली आहे, ते आपण बघूया आता. चला, आज माझ्या बायकोची नवीन रेसिपी आज आमच्याकडे आली आहे. प्रगती, जे की विभाच्या मावशीची मुलगी आहे. आज बघा माझी बायको काय रेसिपी करतीये. चला, काय करतीये बायको?
कुरमुऱ्याचे पोहे.
कुरमुऱ्यांचे पोहे. मी तर पहिल्यांदाच ऐकलं.
खूप भारी लागतं.
वा यार, दिसायला तर खूप छान दिसताय.
मस्त लागतं.
वा, घ्या पहिले तुम्ही घ्या. मावशींच्या मुलीला दिलं. अरे बापरे, आम्हाला डायरेक्ट कटोरामध्ये मोठ्या. बघा माझ्या बायकोचं प्रेम, डायरेक्ट कटोराच दिला. स्वतः काही खात नाही, फक्त मलाच खाऊ घालती. बघा, वा वा वा.
मग बाबा,
अरे 2 चमचे कशाला? अरे अच्छा तुला, हा अच्छा अच्छा ठीक आहे, ठीक आहे, घे.
काय तुलाच खाऊ घालू का?
नाही नाही नाही, तू पण खावं, सगळं माझ्याच अंगी लागतंय, तुझ्या अंगी काही लागत नाही.
बिचारी मी एवढी बारीक झाली.
बघ बरं, टी शर्ट कोणाचा आहे रे?
<laughs> जा.
हा फायदा राहतो लग्न झाल्यावर. मग प्रत्येकाने लग्न करावे अशी माझी इच्छा आहे.
मुलींना फायदा असतो,
तेच ना, मुलींना फायदा राहतो.
नवऱ्याचे कपडे घालते.
तेच ना, नवऱ्याला फायदाच नसतो.
नवऱ्याचा काही फायदा नसतो. नवऱ्यांचं काही नाही.
नवऱ्याचे कपडे जाता का?
नवऱ्यांचे तोटे. आपण पुढचा व्हिडिओ करू, नवऱ्यांचे तोटे बायकोंचे फायदे. चला.
हे बघा गाईज, रात्री 2 वाजेपासून आमची एकच जाई रेडी झाली आहे. आणि हा पसारा बघा, आमचा टेबल ज्याच्यावर आम्ही ठेवली आहे ग्रासची मॅट. तर असा आहे आमचा पसारा. चला गाईज, आता आम्ही मस्त कुरमुऱ्यांचे पोहे खाणार आहे.
शांत मुलगा तसाच राहील.
तर बघू आता टेस्ट कशी लागते त्याची.
छान.
चला खाली बघून खेळ घुसेल पायात. चला तर मग हे कुरमुऱ्यांचे पोहे लिंबू बिंबू पिळून, वा वा, काय दिसताय बघा. डिश डिश ढास ढास करत करत पोह्यांमध्ये लिंबू पडलाय.
बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड म्युझिक द्यावं लागतं.
खूप मस्त झाले आहे पोहे, तुम्ही पण घरी ट्राय करा. वा वा, माझ्या बायकोच्या हाताची चव म्हणजे चव आहे. आणि इकडं लय तारीफ आहे. करा तू.
झाला का मारू? मी चांगलंच करते.
आता तुम्ही खा. अगं बाई, फायनली लागलो परत आपल्या कामाला. तर आता निघू नाही म्हणून आपण चुका मारतोय. बस. आता आमची जाळी रेडी झाली आहे. आता आम्ही कलर करणार आहे.
आम्ही फक्त व्हिडिओ पुरता कलर करणार आहे, बाकीचं काम मलाच करायचे. हो की नाही?
जाळी कोणी बनवली?
आयडिया कोणी दिली? नाही तर बनवलं होतं डब्बा.
जाळी कोणी बनवली? जाळी कोणी बनवली?
आयडिया कोणी दिली? आयडिया दिली नसती तर जाळी बनली नसती.
ठीक आहे ना, आयडिया कोणीही दिली पण जाळी तर मीच बनवली.
कोणीही नाही, मी दिली मी.
आयडिया माझ्या बायकोने दिली पण जाळी मीच बनवली. आता कलर पण मीच करणार आहे.
सेट करून कोणी दिलं? सेट करून कोणी दिलं?
मला काहीच नाही बोलायचंय, मी चाललो का.
जमतंय. Okay guys, stay tuned, bye.
Finally जाळी कंप्लीट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. फायनली कंप्लीट झालेला आहे. बघूया आता बायको तरी काय करतीये. बायको काय करती?
काय करते?
पोळ्या?
पोळ्या.
अच्छा, पोळ्या करती बायको. बायकोच्या पोळ्या गोल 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 गोल.
पंचशिवाय आयुष्य आहे.
का पंच मारते तू? नेमकं माझ्यावरच का पंच मारते?
पंच मार. मग तू नाही मारत का माझ्यावर?
हा, तसं तसं मारावं लागतं.
हे आता पण चालू आहे का?
टाकली ते पोळी, अशी पोळी टाकली बायकोने. सिस्टमॅटिक काम राहतं माझ्या बायकोचं.
असं पोळी टाकता. अशी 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 करून अशी नाही.
हा, ते व्हिडिओमध्ये दाखवतात प्रत्येक ठिकाणी. अशी ती पोळी.
फायनली आमचं डेकोरेशन इथपर्यंत आलेलं आहे. हे आम्ही जाळी, त्याच्यावर आमचे फुलं, वेली. आता बघूया पुढच्या व्लॉगमध्ये. नाही नाही, पुढच्या व्लॉगमध्ये नाही, याच व्लॉगमध्ये दाखवणार आहे सगळं. बघू.
मेरे दिल बता ता ता थैया.
क्यों नहीं आता आम्ही पोचलोय कुठं?
मेट कॉलेज.
काय झालं? बघू दे लोकांना. एवढं काय लाजायचं?
मी लाजत नाहीये, मी विचार करते. मी लाजू कशाला? मी लाजतच नाही. आपण कुठे गेलो होतो?
आपण मेटला गेलो होतो विभाच्या मावशीच्या मुलीला सोडवायला. माझ्या बायकोने एवढं छान झाड बनवलेलं आहे की असं वाटतं की ओरिजिनलच दिसत आहे सगळं. बघून घ्या एकदा. फायनल हा व्हिडिओ आहे जे की खूप छान झालं आहे. मग बायको, काय वाटतं, एवढं छान कसं काय केलं तू?
मी छानच करते.
जॉबवरून आलो मी जसा तसं इथे हे पाहिल्यानंतर ना मी एकदम आश्चर्यचकित झालो यार, काय बनवलंय, कसं बनवलंय, वा यार, खरंच याला म्हणता कला, जी की ते प्रत्येकाच्या अंगी असते पण टायमावर बरोबर निघते. बघून घ्या, खूप छान असं डेकोरेशन बनवलंय. अजून तर भरपूर काही करायचं बाकी. आता गणपती बाप्पा येणार आहे आमचे. हे खाली बघा, खाली जाळी आणि वरती डेकोरेशन आणि मधी लवकरच येईल बाप्पा. फायनली गाईज, आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. लवकरच तुम्हाला बघायला मिळेल गणपती बाप्पांसोबत. तर उद्याच व्हिडिओ येणार आहे, तर नक्की बघा. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सो आज आहे गणेश चतुर्थी. जसं की काल तुम्हाला सांगितलं होतं की आमचं सगळं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. तर मग आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर लवकरच आम्ही गणपती बाप्पांना घ्यायला जाणार आहे. तर मग पाहूया आपण. चला आता गणपती बाप्पांसाठी आपण उकडीचे मोदक बनवतो आहे. तर मग आम्ही दोघं मिळून उकडीचे मोदक बनवतो आहे. सगळं तर माझ्या बायकोनीच केलंय, मी फक्त तिला मदत करतोय. तर
मदतच जास्त गरजेची असते.
छान बनवती माझी बायको उकडीचे मोदक.
तुम्हाला बघायचंय?
हळूहळू दाखवा, नाही दिसणार पुढं, काहीच नाही दिसत. जिथे आहे तिथं सगळं दिसतंय. हे असे आहे उकडीचे मोदक. फायनली गणपती बाप्पा घ्यायला चाललोय आम्ही.
आता चालू झालंय. चल चल. हे हवी.
हा, या या ना.
या.
पिझ्झा खायला, प्रसादाला.
प्रसादाला पण.
फायनली आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे. खाऊन घे, खाऊन घे. काही नाही, काही नाही. आमची आरती पण झालेली आहे आणि आता आम्ही आमची पूर्ण फॅमिली, म्हणजे अर्धी मिसिंग आहे पण आहे.
खाली का?
बघा सगळ्यांनी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पप्पा इकडे या ना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. फायनली आता तुम्हाला पूर्ण डेकोरेशन आणि आमचे गणपती बाप्पा ते सगळं दाखवणार आहे.